धुळे जिल्हा व सर्व तालुका न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये वादपूर्व व प्रलंबित असे एकूण 22,552 प्रकरणांचा निपटारा करण्यात आला. लोक अदालतच्या माध्यमातून 23 कोटी 16 लाख 34 हजार रुपयाची नुकसान भरपाई व वसुली करण्यात आली, अशी माहिती धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तथा न्यायाधीश संदीप व्ही स्वामी यांनी दिली. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, दिल्ली यांच्या आदेशाने धुळे जिल्ह्यात दिनांक 28 सप्टेंबर रोजी धुळे जिल्हा व सर्व तालुका न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले. या लोक अदालतीमध्ये न्यायालयातील प्रलंबित प्रकरणे आणि वादपूर्व प्रकरणे ठेवण्यात आली होती. न्यायालयातील प्रलंबित 3890 प्रकरणे, ज्यामध्ये धनादेश न वटवल्याबाबतच्या केसेस, मोटर अपघात भरपाई प्रकरणे, कौटुंबिक वाद प्रकरणे ठेवण्यात आली होती. वादपूर्व 74,686 प्रकरणे, ज्यांच्यामध्ये ग्रामपंचायत, महानगरपालिका, पाणीपट्टी व घरपट्टी प्रकरणे, वीज थकबाकी प्रकरणे, बँकेची थकबाकी प्रकरणे, फायनान्स कंपनीची थकबाकी प्रकरणे 348 व दाखलपूर्व 552 समुपचार निकाली प्रकरणे काढण्यात आली. या लोक अदालतीमध्ये 23 कोटी 16 लाख 34 हजार रुपयाची नुकसान भरपाई वसुली झाली. ही लोक अदालत जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश, धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या लोक अदालतीसाठी धुळे जिल्हा वकील संघ तसेच तालुका वकील संघ, पत्रकार, पोलीस, सर्व बँका, सर्व ग्रामपंचायत, महावितरण कंपनी यांनी सहकार्य केले. त्यामुळे धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव संदीप व्ही स्वामी यांनी आभारही व्यक्त केले.
फौजदारी आणि दिवाणी अपील जे आहेत तडजोड पात्र, ते तिसऱ्या पॅनलवर ठेवलेले आहेत. त्यानंतर सिनियर डिव्हिजनचं एक पॅनल आहे. ज्युनियर डिव्हिजनसाठी तीन पॅनल लावलेले आहेत आणि एक प्रिलिटिगेशनसाठी लावलेला आहे. अशा स्वरूपामध्ये आपलं आजचं लोक अदालत होणार आहे. प्रिलिटिगेशन यांचे वादपूर्व आणि बँका, पतसंस्था यांचे सुद्धा वादपूर्व प्रकरण आपण ठेवलेले आहेत. तर या प्रसंगी.